सर्व गणेश भक्तांना एक आनंदाची वार्ता की आपल्या निफाड तालुक्यातल्या पिंपळगाव बसवंतच्या भोले ट्रान्सपोर्टच्या अगदी लागून आपण बघू शकता की गणेश आर्ट्स या दालनामध्ये विविध प्रकारचे गणपती इथं विक्रीसाठी ठेवलेले आणि विशेष म्हणजे गणपती निसर्गाशी संबंधित असे मातीशी घट्ट नाळ असलेले म्हणजे मातीपासून तयार केलेले गणपती आहे. मग यामध्ये आपण बघू शकतो स्वामी समर्थ महाराजांचं रूप आहे. आपण चला एक एक रूप बघूया आणि यामध्ये विशेष करून याचे आपले पत्रकार मित्र आदरणीय शौर्य साहेब असतील तर यांच्या माध्यमातून हे गणपती विकल्याचा गणेश शौर्य, ज्याच्या नावात देखील गणेश आहे आणि गणपती विकणं आपल्या पत्रकारितेवर हा एक धंदा त्यांनी नवीन जोड धंदा चालू केलेला आहे. एक आपण बघू शकतो एक साईबाबांची प्रतिमा असलेली मूर्ती आहे, भोलेनाथाची मूर्ती आहे. त्याचप्रमाणे अतिशय आकर्षक आणि सुंदर स्वरूपाच्या मूर्त्या या गणेश आर्टमध्ये अगदी माफक आणि कमी दरात आपल्याला उपलब्ध होतील. सर्वसामान्यांच्या खिशाला परवडणारे असे रेट्स देखील इथं आहे. गणपतीची भावना, गणपती प्रती असलेली भक्ती गणेश शौर्य यांनी जपले आणि कमी भावात आणि चांगल्या प्रतिमा असलेल्या मूर्त्या असलेल्या लोकांपर्यंत पोहोचणे हा त्यांचा प्राथमिक उद्देश आहे. आणि त्याचप्रमाणे नुसत्याच मूर्त्या खरेदी करून इथपर्यंत विकून थांबायचं नाही, तर काहीतरी समाजासाठी आपण देणं लागतो. या अनुषंगानं त्यांनी लकी ड्रॉ देखील आयोजित केला आहे. 5 गणेश भक्तांना आकर्षक भेट आहे, वेगवेगळ्या प्रकारच्या सुंदर प्रकारच्या वस्तू. आणि आर्टेक कम्प्युटर पियुष मोरे आहे, पियुष मोरे यांचं आर्टेक कम्प्युटर आहे. यामध्ये 11 भाग्यविजेत्यांना गणेश भक्तांना श्री गणेश आर्ट तर्फे लकी ड्रॉ देखील आयोजित केला आहे. 5 गणेश भक्तांना आकर्षक सुंदर प्रकारच्या भेटवस्तू भेटणार आहे. आर्टेक कम्प्युटरचे पियुष मोरे जे संस्थापक आहे त्यांनी 11 भाग्यविजेत्यांना AI tools नावाचा जो सर्वात महत्वपूर्ण कोर्स आहे या कोर्सच्या माध्यमातून ते प्रमाणपत्र आणि 1 महिन्याचं मोफत शिक्षण लकी ड्रॉ मधल्या 11 विजेत्यांना देणार आहे. म्हणजे भक्तीबरोबर ज्ञानदानाचं काम देखील गणेश आर्टच्या माध्यमातून होतंय. ही सर्व संकल्पना मित्र गणेशजी शेवरे असतील आणि पियुषजी मोरे असतील यांच्या संकल्पनेतून आहे. तेव्हा भक्तांनी भोले ट्रान्सपोर्ट जवळ यायचंय, या दालनाला भेट द्यायची, मातीतून तयार झालेले गणपती घेऊन जायचे, कमी दरात आहे आणि अगदी सोपा पत्ता आहे. निफाड फाट्यावरून तुम्ही इथपर्यंत पोहोचायचे. सरळ भोले ट्रान्सपोर्टला खेटून मोठ्या स्वरूपाची कॉम्प्लेक्स आहे, छत्रपती एक बोर्ड तुम्हाला दिसतील आणि सुंदर प्रकारच्या मूर्त्या खरेदी करण्याचा आपला हक्काचं एकमेव ठिकाण. तेव्हा सर्व गणेश भक्तांनी या संधीचा लाभ घ्यावा. ज्ञानदानाबरोबर धर्माचं कार्य देखील आपल्याकडून होणार आहे. जय गणेश.